नमस्कार. भारताच्या आणि जगाच्या इतिहासात 19 डिसेंबरचं स्वतःचं एक वेगळं महत्त्व आहे, कारण आजच्या दिवशी अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत, ज्या इतिहासाच्या पानात कायमच्या लिहिल्या गेल्या. चला तर मग जाणून घेऊया आजचा 19 डिसेंबरचा इतिहास. 19 डिसेंबर 1842 रोजी अमेरिकेकडून हवाई या भूभागाला स्वतंत्र म्हणून घोषित करण्यात आलं. हवाई हे 1894 ते 12 ऑगस्ट 1898 पर्यंत एक स्वतंत्र प्रजासत्ताक होतं. जेव्हा 1898मध्ये हवाईच्या शिष्टमंडळाने स्वतःला युनायटेड स्टेट्सच्या स्वाधीन केलं, त्यानंतर 21 ऑगस्ट 1959 रोजी हवाईला राज्याचा दर्जा देण्यात आला. हवाई हे पॅसिफिक महासागराच्या मध्यभागी स्थित असून संपूर्णपणे बेटांनी भरलेला हा युनायटेड स्टेट्समधला एकमेव प्रांत आहे. हवाई हे त्याच्या सुंदर समुद्रकिनाऱ्यांसाठीही ओळखलं जातं. 1961 साली याच दिवशी गोवा पोर्तुगीजांच्या राजवटीतून मुक्त झाला. आजचा दिवस हा गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. 17 आणि 18 डिसेंबर रोजी भारतीय सैन्यानं पोर्तुगीज राजवटीविरुद्ध गोवा, दमण आणि दीववर हल्ला केला. त्यानंतर भारतीय जवानांनी कारवाई करत अवघ्या 36 तासात गोवा मुक्त केला. 19 डिसेंबर 1961 रोजी तत्कालीन Portuguese governor Manuel Antonio Vassalo e Silva यांनी भारतासोबत आत्मसमर्पण करारावर स्वाक्षरी केली आणि अशा प्रकारे भारताने गोवा, दमण आणि दीव मुक्त केलं. नंतर 30 मे 1987 रोजी गोव्याला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात आला आणि अशा प्रकारे गोवा हे भारतातलं 25वं राज्य बनलं. 1927 साली याच दिवशी काकोरी कटातले 3 क्रांतिकारक रामप्रसाद बिस्मिल, अशफाकुल्ला खान आणि ठाकूर रोशन सिंग यांना फाशी देण्यात आली होती. सर्वप्रथम ब्रिटिश सरकारनं 17 डिसेंबर 1927 रोजी राजेंद्रनाथ लाहिरी गोंडा यांना तुरुंगात फाशी दिली. त्यानंतर 1927ला आजच्या दिवशी रामप्रसाद बिस्मिल यांना गोरखपूर तुरुंगात, अशफाकुल्ला खान यांना फैजाबाद तुरुंगात, तर रोशन सिंग यांना अलाहाबादमध्ये फाशी देण्यात आली. काकोरीजवळ हिंदुस्तान रिपब्लिक असोसिएशन या सशस्त्र क्रांतिकारकांच्या संघटनेनं ब्रिटिशांचा सरकारी खजिना लुटला होता आणि अवघ्या काही क्रांतिकारकांनी ही योजना यशस्वी केली होती. ही लूट म्हणजे ब्रिटिश सत्तेला आव्हान होतं. 9 ऑगस्ट 1925 रोजी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात घडलेली ही एक ऐतिहासिक घटना होती. 2021मध्ये UP सरकारने या घटनेचं नाव काकोरी घटना किंवा काकोरी कट यावरून काकोरी ट्रेन ॲक्शन असं बदललं. 1997मध्ये टायटॅनिक हा आयकॉनिक चित्रपट प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाने तब्बल 11 ऑस्कर जिंकले आहेत. 1912मध्ये आपल्या पहिल्या आणि शेवटच्या प्रवासाला निघालेलं टायटॅनिक जहाज हे नॉर्थ अटलांटिक महासागरामध्ये एका हिमनगाला धडकून बुडालं होतं. त्यावर बनलेल्या या चित्रपटानं कमाईचे सर्व विक्रम तोडले होते. जगातला हा सर्वात महागडा चित्रपट होता. या चित्रपटाचे दिग्दर्शक आणि लेखक जेम्स कॅमेरून होते. टायटॅनिक हा प्रणय आणि शोकांतिकेचं वर्णन असलेला चित्रपट आहे, ज्याला बनवायला प्रत्यक्षातल्या टायटॅनिक जहाजापेक्षा 26 पट जास्त खर्च आला होता. 1934 साली या दिवशी देशाच्या 12व्या राष्ट्रपती आणि स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभा देवीसिंह पाटील यांचा जन्म महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यातल्या नडगाव इथं झाला. 21 जुलै 2007 रोजी प्रतिभा पाटील या देशाच्या राष्ट्रपती झाल्या आणि 2012 पर्यंत त्या देशाच्या सर्वोच्च घटनात्मक पदावर राहिल्या. 1974 साली आजच्याच दिवशी ऑस्ट्रेलियाचा माजी क्रिकेटपटू रिकी पॉन्टिंग याचा जन्म झाला. पॉन्टिंगनं 2002 ते 2011 पर्यंत ऑस्ट्रेलियाच्या एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघाचं नेतृत्व केलं. त्याचबरोबर त्याने 2004 ते 2011च्या दरम्यान कसोटी क्रिकेटमध्येही ऑस्ट्रेलियाचं नेतृत्व केलं. पॉन्टिंग हा ऑस्ट्रेलियाच्या कसोटी आणि एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा खेळाडू आहे. पॉन्टिंगनं 160हून अधिक कसोटी तर 370 एकदिवसीय सामने खेळले आहेत. पॉन्टिंग हा क्रिकेट इतिहासातला सर्वात यशस्वी कर्णधार मानला जातो. ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार आजचा 19 डिसेंबर 2023 हा या वर्षातला 353वा दिवस आहे. आज मंगळवार असून आता हे वर्ष संपायला फक्त 12 दिवस उरले आहेत.